श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आता सध्या चालू आहे चैत्र नवरात्री. चैत्र नवरात्री ही चैत्र महिना सुरू झाल्यापासून ते नऊ दिवसापर्यंत असते, म्हणजेच पाडव्यापासून ही चैत्र नवरात्री सुरू झालेली आहे. या चैत्र नवरात्रीमध्ये अष्टमीच्या दिवशी आपण देवीची ओटी भरतो. खणा नारळाने ओटी भरली जाते. ती ओटी का व कशी भरावी हे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा व तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. चैत्र नवरात्रीत अष्टमीच्या दिवशी देवीची ओटी का व कशी भरा भरावी? पूर्वी घरी आलेल्या सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसत. ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार मानला जातो. सुवासिनीला संतती प्राप्त व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप असते. एवढेच नाही तर हा सौभाग्यवतीचा आदर सत्कारही असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले तिची प्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीत अष्टमीला किंवा मंगलप्रसंगी खणा नारळाने देवीची ओटी भरली जाते. ती कशी भरतात ते पाहूया. त्याआधी ओटी का भरतात हे आपण जाणून घेणार आहोत. ओटी का भरतात? दिलेल्या माहितीनुसार ओटी म्हणजेच नाभीखालचे पोट, म्हणजेच जिथे स्त्रियांचे गर्भाशय असते तो भाग, यालाच ओटी पोट असेही म्हटले जाते. ज्याप्रमाणे मातीमध्ये नवनिर्मितीचे सामर्थ्य असते त्याचप्रमाणे स्त्रियांच्या ओटीत म्हणजेच तिच्या गर्भाशयात नवनिर्मितीचे वंशवृद्धीचे सामर्थ्य असते. म्हणून केवळ विवाहित स्त्रियांचीच ओटी भरली जाते, विधवा स्त्रियांची भरली जात नाही. स्त्री जीवनातील हा महत्त्वाचा विशेष आहे. विवाहित स्त्रियांची कूस उजावी, तिची ओटी भरावी, फुलावी, फळावी म्हणून ओटी भरून स्त्रीचे मातृत्व लावण्यासाठी अभिष्ट चिंतन केले जाते. एका अर्थानेच हा स्त्रीच्या मातृत्वाचा व तिच्या सर्जनशीलतेचाच आपल्या संस्कृतीने केलेला गौरव असतो. ओटी भरण्याची पद्धत लग्न समारंभातील फलशोभनाच्या विधीतही होतो. ग्रामीण भागात यालाच फळ भरणे ही म्हणतात. तसेच लग्नानंतर गर्भधान विधीही यातही ओटी भरली जाते. मातृत्व प्राप्तीसाठीचा आशीर्वादच आहे. प्रतिकात्मक अर्थ या पद्धतीमध्ये आहे. माहेरहून सासरी जाणाऱ्या मुलीची ओटी भरली जाते. ओटी भरण्यासाठी तांदूळ, सुपारी, श्रीफळ, खोबरे, लेकुरवाळे हळकुंड, हळद, कुंकू, पाच प्रकारची फळे इत्यादी साधन सामुग्री वापरली जाते. नवविवाहित असेल तर या पद्धतीला खूप महत्त्व आहे. पाच सुवासनी तिची ओटी भरतात. एक एक स्त्री पुढे येऊन तिच्या पदरात ओटी ओटीच्या वस्तू टाकतात. कालांतराने यथोचित संततीप्राप्ती झाल्यावर जितक्या सुवासनी उपलब्ध असतील त्या ओटी भरतात. ऋतुमास चालू असेपर्यंत ही पद्धत महत्त्वाची आहे. ओटी भरण्यासाठी ज्या वस्तू वापरल्या जातात त्यांनाही प्रतिकात्मक अर्थ आहे. या वस्तू मांगल्य, प्रेम, अखंडता, अक्षयता, विघ्न निवारण, सौभाग्यदायक, आरोग्यवर्धक, शुभदायी आहेत. प्राचीन काळापासून ते आजच्या आधुनिक काळातही ही रूढी अजूनही समाजजीवनात पाळली जाते. यावरूनच या विधीचे महत्त्व लक्षातच आले असेल. देवीची ओटी भरताना पाळायचे काही शास्त्रही असते. तर ते कोणते शास्त्र आहे? देवीची ओटी भरताना सहावारी साडीऐवजी नऊवारी साडी आणि खण प्रामुख्याने अर्पण केला जातो. देवीला सहावारीऐवजी नऊवारी साडी अर्पण करण्यामागे शास्त्र हेच आहे की ही देवीच्या नऊ रूपांची पूजा असते. तसेच देवीला अर्पण केला जाणारा त्रिकोणी खण हा ब्रह्मा, विष्णू आणि महेशा या त्रिदेवांच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते. देवीला अर्पण करावयाची साडी रेशमीच असावी. देवीच्या मूर्तीतून निघणाऱ्या लहरी रेशीम वस्त्रात शोषून घेतल्या जातात. त्यानंतर खण ओटीने साहित्य ठेवावे. श्रीफळ अर्थात नारळाची शेंडी देवीच्या दिशेने ठेवावी आणि देवीला ओटी स्वीकार असे सांगून आपल्याला मिळालेल्या सौभाग्यप्रती देवीचे आभार मानावेत आणि तिची कृपादृष्टी कायम असल्यावर राहावी अशी प्रार्थना करावी. तर अशा प्रकारे आपण आज पाहिले की देवीची ओटी कशी व का भरावी यामागे काय शास्त्रीय कारण आहे. तर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta.